नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
हा रितिक राजपूत धुळ्याचा पोरगा आहे आणि आपल्या सध्या महाराष्ट्रात सगळीकडे कुस्त्या करत फिरतोय. त्याला 3100 रुपये फिरवताय. या पारग्याची त्याची शेवटची कुस्ती झाली तर बरं होईल, प्रेक्षणीय कुस्ती होईल. म्हणून याला 3100 रुपयावर काहीतरी वाढ करा. 5000 रुपये रितिक राजपूत, हर हर धुळेचा हर हर महादेव विजय वाईन शाळेचा पैलवान आहे. सिकंदर शेख कोणाला पॉइंट घेऊन देत नाही. या पोराने पहिल्या फेरीत त्याच्यावर पॉइंट घेतला होता, हे महत्वाचं आहे. हारा या जीता वो मायने नहीं रखता, लेकिन जिसने एक ही फटके में सिकंदर का सिकंदर उसके ऊपर पॉइंट लिया, हे आपल्या धुळे जिल्ह्याचं मोठं कौतुक आहे.
डाव करा पैलवान, डाव करायचंय. चला डाव लहान कुस्तीकडे चालू आहे तिच्यावरती.